दिवा शहरातील स्मार्ट एज्युकेशन या शाळेत पाचवीत शिकणाऱ्या मुलीचा विनयभंग एका विकृत व्यक्तीकडून वर्गात घुसून करण्यात आला. हा प्रकार शाळेच्या वर्गात घडल्यानंतर शाळेने हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, पण पालकांनी मुंब्रा पोलीस स्टेशनला याची तक्रार केल्यानंतर पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला. पण शाळेच्या विरोधात कुठलीही कारवाई पोलिसांनी न केल्याने दिवा मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांची भेट घेऊन शाळेच्या संस्था संचालकाविरोधात आणि मुख्याध्यापिका विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी केली. अखेर मुख्याध्यापिका हिला अटक करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित मनसे पदाधिकारी शहर सचिव प्रशांत गावडे, मनसे शहर अध्यक्ष कुशाल पाटील, विभाग सचिव परेश पाटील, शाखाध्यक्ष सागर निकम, नम्रता खराडे उपस्थित होते.
आज ॲक्च्युली आम्हाला दुपारी या प्रकरणाची माहिती मिळाली. खरं तर हा प्रकार जो हा कालच घडलेला होता दिव्यामध्ये. दिव्यातली एक शाळा आहे मुंब्रादेवी कॉलनीमध्ये, तर त्या शाळेमध्ये हा प्रकार घडला होता. पण पालकांचं असं म्हणणं आहे की पालकांना शाळेने त्याची कुठेही वाच्यता करू नये अशाबद्दलची गोष्ट सांगून त्यांना काल थांबवून ठेवलं. पण नंतर का सकाळी त्यांनी हिंमत करून पुन्हा एकदा शाळेमध्ये जाऊन याच्याबाबतची माहिती घेतली. या सर्व प्रकरणामध्ये शाळेची जी भूमिका ही खरं तर संशयास्पद आहे. शाळेने स्वतःचं नाव थांबवण्यासाठी किंवा वाचवण्यासाठी या पूर्ण प्रकाराकडे दुर्लक्ष केलेलं आहे. बदलापूर प्रकरणानंतर आपल्या सर्वांना माहीत असेल की एक राज्य सरकारकडून एस ओ पी आली होती आणि त्या एस ओ पीनुसार सर्व शाळांनी त्याची जी नियमावली आहे ती बंधनकारकपणे आपल्या शाळेमध्ये राबवणं गरजेचं होतं. पण हा जो प्रकार घडलेला आहे याच्यामध्ये जे धक्कादायक प्रकरण असं आहे की हा जो व्यक्ती आहे, ज्याने जो विकृत व्यक्ती आहे, त्याने वर्गात जाऊन त्या मुलीची छेड काढलेली आहे, विक्षिप्त वर्तन केलेलं आहे. आणि असं असताना सुद्धा त्यावेळेला शाळेबाहेर कुठल्याही प्रकारची सिक्युरिटी नव्हती किंवा शाळेतले कोणी जे जबाबदार लोकं असतात ते तिथे नव्हते. तर हा एक धक्कादायक प्रकार आहे दिव्यामध्ये जो घडलेला आहे.
आणि सामाजिक संस्थांकडून अशी देखील माहिती काढण्यात आलेली की ती जी शाळा आहे ती अनधिकृत शाळा आहे.
बघा, अनधिकृत शाळा हा तर खूप मोठा विषय आहे. दिव्यामध्ये आता आमचे शहर अध्यक्ष विद्यार्थी सेनेचे यांनी याआधी सर्व शाळांना पत्र दिले आहेत. म्हणजे जेव्हा बदलापूरचं प्रकरण झालं त्याच्यानंतर सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केला होता की या ज्या दिव्यातल्या अनधिकृत शाळा आहेत आणि जे शासनाने एस ओ पी दिली आहेत ती अगदी सक्तपणे लागू व्हायला पाहिजे दिव्यातल्या शाळांमध्ये. पण शिक्षण अधिकारी म्हणा किंवा जे आपले सहाय्यक आयुक्त आहेत म्हणा किंवा पोलीस प्रशासन म्हणा, यांनी कुठल्याही पद्धतीच्या या अनधिकृत शाळांवरती काही कारवाई केलेली नाही आणि त्याच्यामुळेच आज ही घटना घडलेली आहे. इव्हन आज जेव्हा आम्ही इथे आलो, इथे आल्याच्यानंतर जेव्हा आम्हाला माहिती भेटली की एफ I R G register झाली ही त्या अज्ञात आरोपी विरोधात झाली, कारण तो आरोपी अजून काही पकडला गेलेला नाही आहे. पोलीस प्रशासन त्याच्यावरती आता जो काही तपास मोहीम करेल तेव्हा ते येतील. पण हे करत असताना आम्हाला असं निदर्शनास आलं की शाळेला मोकाट सोडलेलं आहे. खरं तर शाळेला सुद्धा या लोकांनी एफ I आरमध्ये घ्यायला पाहिजे होतं, कारण शाळा प्रशासनही त्या गोष्टीसाठी तितकीच जबाबदार आहे.
शाळेने जर समजा त्याबाबतची काळजी घेतली असती तर कदाचित हा प्रकार घडलाच नसता, पण शाळेने कशी कुठली काळजी घेतली नाही आणि पोलीस प्रशासनाने त्याच्यावरती एफ I R घेतलेली नव्हती. आम्ही जेव्हा इथले जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत अनिल शिंदे साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना आम्ही हे प्रकरण सांगितलं की शाळेला सुद्धा याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे, जे कोणी संस्थाचालक आहे त्यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे, तर त्यांच्यावरती तुम्ही एफ आय आर दाखल करा. तर आता त्याच्यानंतर आम्हाला असं सांगण्यात आलं आणि एक कारवाई करून त्यांनी एक पेपर पुरवणी मागणी त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे की आम्ही त्यांचं नाव घेतलेलं आहे आणि आम्ही त्यांना आता मेडिकलसाठी पाठवलेलं आहे आणि आम्ही त्यांना अटक करतोय. पण या विषयाचा जो काही पाठपुरावा आहे तो आम्ही नक्कीच करतोय. सन्माननीय राजूदादा पाटील यांचाही आता फोन येऊन गेला, त्यांनाही या प्रकरणाची माहिती मिळाली, तेही वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे आहेत त्यांच्याशी या विषयावरती बोलणार आहेत. या सर्व प्रकरणाची आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे उद्याच शहर अध्यक्ष या विषयावरती पत्र देणार आहेत की जेवढे पण दिव्यातल्या अनधिकृत शाळा आहेत किंवा अधिकृत शाळा आहेत त्याच्यामध्ये शासनाने जी नियमावली दिलेली आहे त्या नियमावलीप्रमाणे त्या सर्व गोष्टींचं पालन होतं आहे की नाही होतं आहे. ज्या अनधिकृत शाळा चालत आहेत दिव्यामध्ये त्यांच्यावरती पालिका प्रशासन, शिक्षण विभाग काय कारवाई करते या संदर्भामध्ये आम्ही पत्र देणार आहे. आणि याच्यातून जर का या गोष्टी नाही झाल्या तर या सर्वांवरती गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे पत्रव्यवहार करणार आहोत.
प्रसिद्धी यादी वगैरे नोटिसा सगळं केलेलं आहे, यांना दंड वगैरे लावलेला आहे. पण आता पुन्हा जर पालक त्या ठिकाणी जर प्रवेश घेत असतील तर त्या ठिकाणी आमचा नाईलाज होतोय. आपल्या ज्या इतर अधिकृत शाळा आहेत त्या शाळांनी सुद्धा सहकार्य करून इथल्या मुलांना तिकडे ऍडमिशन घ्यायची पण तयारी दर्शवलेली आहे, त्यांच्यावर पण आमची चर्चा झालेली आहे. आणि त्याकरता आता ह्या पालकांची सभा घेऊन इथल्या सगळ्या मुलांचं ऍडमिशन, यांना जी जवळची शाळा असेल त्या शाळेमध्ये, अधिकृत शाळेमध्ये यांचं ऍडमिशन करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
कारण या सगळ्या चक्करमध्ये संस्थाचालक तर मोकाट राहिले ना, ते याच नाव विषय काय माहितीये का, एकच नाव एकच रजिस्ट्रेशन नंबर वापरून सात सात शाळा आहेत तिथे लोकांच्या.
नाही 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 त्यांच्यावर नाही, ह्यांच्यावर आता पोक्सो कायद्याअंतर्गत मुख्याध्यापकावर होणार, शाळेवर होणार,
हा, कारण आता आम्ही पोलीस स्टेशनला होतो, तिथे पोलिसांनी काय सांगितलं की शिक्षण विभाग आता आमच्याकडे, कारण त्यांनी पत्र पाठवलंय असं आम्हाला सांगितलं की आता त्यांनी यांच्यावरती संस्थाचालकांवरती गुन्हा दाखल करावा म्हणून त्यांनी आमच्याकडे एफ आय आर करावी, तर आम्ही ती एफ आय आर दुसरी वेगळी करू शकतो.
देणार नाही त्यांना, त्यांनाही लेखी विनंती आम्ही करतो.
बाकी इथे आम्ही जी याची पुरावे लपवण्याची जी